वारणानगर इथं नारायण गोविंद पाटील या अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्धाचा अपघातामध्ये मृत्यू झालाय. अपघातानंतर मृतदेहाची बराच वेळ ओळख पटली नव्हती, परंतु समाज माध्यमातून फोटो व्हायरल झाल्यानंतर त्यांची ओळख पटली.
Panhala तालुक्यातील केखले इथले नारायण गोविंद पाटील हे सायकलवरून हातकणंगले तालुक्यातील अंबप इथं गेले होते. तिथून परत येत असताना आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एका हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकलनं त्यांना पाठीमागून धडक दिली. रस्त्यावर आपटून त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान मोटरसायकल चालक विकास बोहरा अपघातस्थळावरून पळून गेला. काही वेळानं तो कोडोली पोलीस ठाण्यात दाखल झाला. दरम्यान नारायण पाटील यांचा अपघाती मृत्यू झाला, मात्र त्यांची ओळख पटत नव्हती. अपघाताची दृश्य समाज माध्यमातून व्हायरल झाली आणि त्यानंतर तो मृतदेह नारायण पाटील यांचा असल्याचं स्पष्ट झालं. पाटील यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं आणि तीन मुली असा परिवार आहे. तर मोटरसायकल चालक विकास बोहरा मूळचा नेपाळचा रहिवासी असून तो एका चायनीज सेंटरवर काम करतोय.